MaharashtraLokNewsChannel.
पाचपीरवाडी डोणगाव मंडळातील पिके धोक्यात, शेतकरी चिंतेत. शासनाने तातडीने भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. उपसंपादक योगेश पाटील निकम. यंदा गंगापूर तालुक्याला पावसाने झोडपले असून यावर्षी अनेक वर्षाचा विक्रम पावसाने मोडीत काढला आहे. सतत सुरू असलेल्या संततधारेमुळे 2 दिवसापासून झालेल्या अतिवृष्टी 193 मिली पावसाने शेतकऱ्यांची पिके वाहून गेली आहेत. कापूस, तूर, सोयाबीन पिवळा पडला आहे. काही ठिकाणी झाडे वाळत आहेत. डोणगावसह पाचपीरवाडी, वरझडी, दिवशी, रायपूर, टाकळीवाडी येथील पिके धोक्यात आले आहेत. मक्का, सोयाबीन, कापूस, टोमॅटो शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तसेच सूर्यदर्शन न झाल्याने पाने पिवळी पडत असून करपा अळी रोगाचा प्रादुर्भाव पिकावर वाढला आहे. यामुळे शेतकरी चिंतेत आला आहे. शासनाने तातडीने सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. यंदा सुरुवातीपासूनच राज्यभरामध्ये पावसाने तुफान वर्षाव केला आहे. त्यात गंगापूर तालुकाही मागे राहिलेला नाही. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची मका आडवी झाली आहे. सोयाबीनचे पावसामुळे मोठे नुकसान झालेले आहे. शिवाय जंगली जनावरांचा प्रादुर्भावही मोठा वाढला आहे. यामुळे तालुक्यातील शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान होत असून शासनाने तातडीने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. मनसे नेते विलास काळे. मी आधीच कर्जबाजारी झालो आहे. शेतात सोयाबीन आणि मक्का पेरली आहे. या पिकाच्या भरोश्यावर मी कर्ज काढले होते. आता मक्का व सोयाबीनचे पिकाचे मोठे नुकसान झाले असून त्यात रानडुकराचा देखील त्रास वाढला आहे. अनेक ठिकाणी मक्का रानडुकराने तुडवली आहे. नुकसान भरपाई सरकारने द्यावी. शेतकरी मदन सुलाने. अतिवृष्टीमुळे येणाऱ्या उत्पन्नापेक्षा खर्च जास्त झाला आहे. मक्का, सोयाबीन पिकही हातचे गेले आहे. त्यात अद्रकीला भाव नाही. त्यामुळे माझे आर्थिक गणित कोलमडले असून शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. शेतकरी अशोक पाटील वरकड, बाबुळगाव. आज गंगापूर तहसीलदार यांना निवेदन देऊन तालुक्यातील अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे झालेल्या पिकाचे नुकसानचे तत्काल पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. योगेश पाटील निकम, संस्थापक सचिव, आविष्कार सेवाभावी संघटना.